नमस्कार, मी आहे आपला जालिंदर भोसले आणि आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपला वादा न्यूज चॅनल मध्ये. ज्या शहराचं नाव आहे बारामती, या बारामतीमध्ये आले मोठे महारथी. अशा या बारामतीमध्ये मी तुम्हाला असा जबरदस्त साठ गुंठ्याचा साठ गुंठ्याचा कलेक्टर येणे होणारा प्लॉट. हा रस्ता एकदम चोवीस तास वाहणारा रस्ता आहे. हा रस्ता सत्तर ते ऐंशी फूट रस्ता आहे. महत्वाचं म्हणजे हा रस्ता आपला डायरेक्ट फलटण सातारा हायवे जो आहे, म्हणजे फलटण वरून बारामतीला जो रस्ता येतो त्या रस्त्याला हा जाऊन रस्ता मिळलेला आहे. आणि आसपास तुम्ही बघायला गेलं तर लोकवस्ती आहे. लोकवस्ती म्हणजे तुम्ही प्रॉपर बारामतीमध्ये या ठिकाणी प्लॉटमध्ये आहात. आपण डांबर टच आहोत. कलेक्टर येणे होऊ शकतं. टोटली साठ गुंठ तुम्ही घेऊ शकता. या साठ गुंठ्यामध्ये तुम्ही मोठे मोठे मॉल बांधू शकता, मोठे मोठे दुकान बांधू शकता. तुम आणि हा रोड आहे मित्रांनो तीस फुटी. हा रोड तीस फूट आत गेलेला आहे. म्हणजे आपण आपल्या ह्या तीस फूटच्या अंडरमध्ये तुम्ही कलेक्टर प्लॉट करू शकता. आणि मेन रोड पासून आपला रस्ता म्हणजे ऐंशी सत्तर ऐंशी फूट रस्ता आपला मेन असेल आणि ह्या मेन रोड वरून आपण हा तीस फूट रस्ता आत टाकलेला आहे. म्हणजे इन फ्युचर तुम्ही साठ गुंठे जरी घेतलं स्वतः एका मालकाने आणि याच्यामध्ये प्लॉटिंग तुम्ही केलं तरी तुम्ही याच्यामध्ये गुंठेवारी करू शकता. म्हणजे कलेक्टर येणे प्लॉट तुम्ही करू शकता. अशा प्रकारचा प्लॉट आहे. आणि ह्या प्रत्येक प्लॉटमध्ये तुम्हाला लाईट, झाडं, तार कंपाऊंड, पाणी कनेक्शन, सगळ्या ऑल फॅसिलिटी ज्या नगरपालिका हद्दीमध्ये तुम्हाला सुविधा मिळतात त्या प्रकारच्या सर्व सुविधा तुम्हाला मिळतील. आणि आपल्या समोरच मोठी लोकवस्ती आहे. तुम्ही झूम करून जर तुम्हाला मी दाखवली तर बघू शकता अशा पद्धतीने मोठे मोठे बिल्डिंग्स आहेत, मोठे मोठे घरं आहेत. आपण इथं जर आलो तर राहायचं कसं, प्यायचं कसं, खायचं कसं, अन्न वस्त्र निवारा या माणसाच्या तीन मूलभूत गरजा आहेत. त्यापैकी तुम्हाला या ठिकाणी लाईट कनेक्शन आहे आणि एक किलोमीटर अंतरावरती तुम्हाला हे आपल्या बारामतीची मंडई बघायला मिळेल. प्लॉटची साफसफाई चाललेली आहे, प्लॉटची डेव्हलपमेंट चाललेली आहे आणि भरपूर काही या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे. ही समोर जे झूम करून पाहत आहे ही आहे आपली समोरची बारामती. म्हणजे प्रॉपर बारामतीमध्ये आपण आहोत. फलटण ते बारामती ह्या हायवेला जाणारा हा रस्ता आहे. हा रस्ता माझ्या मते सत्तर ते ऐंशी फूट रस्ता आहे. तुमची गुंतवणूक ही योग्य ठिकाणी आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर व्हिजिट मारा आणि आपल्या प्लॉटचे मालक व्हा. तर साठ गुंठ्याचा प्लॉट आहे सुंदर. तुम्हाला प्लॉट बघायला यायचं असेल तर व्हिडिओमध्ये आपला आहे नंबर.
आनंदाची गोष्ट आहे, या प्लॉटचा रेट आहे सहा लाख साठ हजार रुपये गुंठा. म्हणजे मी तुम्हाला चॅलेंज करतो मित्रांनो, तमाम माझ्या बांधवांना माझं चॅलेंज असेल की मला तुम्ही या रेटमध्ये बारामतीमध्ये प्रॉपर असणारा प्लॉट द्या. कारण बारामतीमध्ये एक कोट दीड कोट सत्तर लाख ऐंशी लाख पर गुंठा रेट चालू आहे आणि अशा प्रॉपर बारामतीमध्ये तुम्हाला राहायला आवडेल हे नक्कीच मित्रांनो याची आशा धरतो आणि तुम्हाला ही प्लॉट मिळावी ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. रेट आहे फक्त म्हणजे सहा लाख साठ हजार रुपये गुंठाप्रमाणे सगळ्या ऑल फॅसिलिटीज जवळ, म्हणजे तुम्हाला पेट्रोल पंप असेल, मोठे मोठे चौक असेल, मंडई असेल. तर लवकरात लवकर या आणि आपल्या प्लॉटचे मालक व्हा.